नमस्कार. नेहमी नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, चला तर मग एकदम गावरान बेत करूया, ते म्हणजे वांग्याचं भरीत. आता तुम्ही म्हणाल आम्हाला इथं वांग्याचं भरीत, पण प्रत्येकाची फोडणी द्यायची पद्धत थोडीशी वेगळी असते आणि त्या फोडणी देण्याच्या पद्धतीमुळं वांग्याच्या भरिताची चव थोडी वेगवेगळी लागते. माझी पद्धत कशी आहे हे पाहण्यासाठी चला तर रेसिपी पूर्ण बघूया आणि आवडली तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. वांग्याचे भरीत करण्यासाठी मी हे 2 वांगे घेतले आणि हे जवळपास अर्धा किलो आहे. फ्रेश वांगे घ्यायचे, ताजे वांगे घ्यायचे, शिळे वांगे घ्यायचे नाही. त्याची डेट जे असते ते काळपट जर असले तर समजून घ्यायचे शिळे, असे फ्रेश बघून घ्यायचे. आता निळे वांगे घेऊ शकता किंवा असे पांढरट हिरवट मिळाले तर तेही घेऊ शकता. आता याला चिरा मारून घेऊ. चिरा मारल्यामुळं आतमध्ये कीड वगैरे आहे की नाही तेही दिसते आणि भाजायलाही मदत होते. असं बघून घ्यायचं. मी आता 3 ठिकाणी अशा चिरा मारून घेते आणि आरपार नाही मारायच्या, या चिरा थोड्याशा अर्धवटच मारायच्या. 3 ठिकाणी चिरा मारून घेतल्या, आतमध्ये बघून घेतलं की वांगं चांगलं आहे की नाही. त्यानंतर असं याला तेल लावून घ्यायचं. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या वांग्यालाही चिरा देऊन घेते आणि तेल लावून घेते. हे वांगं आता गॅसवरती भाजून घ्यायचं. अशी जाळी असेल तर जाळी ठेवू शकता किंवा डायरेक्टही गॅसवर भाजून घेऊ शकता. तुमच्याकडे चूल असेल किंवा चुलीतला आर वगैरे असेल तर खूपच छान, त्यावर भाजले तर हे वांग्याची चव खूप छान आणि मस्त लागते. पण शक्यतो आता बऱ्याच जणांकडे चूल वगैरे राहत नाही म्हणून असं गॅसवरच भाजून घ्यायचे. वांगे भाजत आहे तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. 1 चमचा जिरे घेतले, 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट घेतली. लसूण नाहीये माझ्याकडे, पेस्टच आहे म्हणून पेस्ट घेतली, नाहीतर 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा अद्रकचा तुकडा घ्यायचा. 9-10 हिरव्या मिरच्या घेतल्या. लाल तिखट बिलकुल टाकणार नाहीये. आता हे वाटून घ्यायचं. पाण्याचा एकही थेंब न टाकता वाटायचं. हे बघा. आणि मिरच्या तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. वांगे सुद्धा जवळपास पूर्ण भाजले गेलेले आहे. असे फिरवत राहिले की छान असे भाजले जातात. आता जिथं एका ठिकाणी राहिलं असेल तर तिथं भाजून घ्यायचे. बघा मी आता हे भाजून घेते. जे मोठं वांगं आपण आधी भाजायला टाकलेलं होतं ते भाजून तयार झालं. ते मी आता प्लेटमध्ये काढून ठेवते आणि थोडंसं थंड होऊ देते. हे दुसरे जवळपास भाजतच आलेलं आहे, ते सुद्धा लगेच थोड्याच वेळात काढूनच घेते. हे बघा हे सुद्धा भाजलं. आता गॅस बंद करून टाकला. दोन्ही वांगे प्लेटमध्ये काढले, थोडेसे थंड होऊ देऊ. किंचित 4 ते 5 मिनिटात थंड झाले की नंतर वरचे टरफला असे काढून घ्यायचे हलके हलके. एकदम गरम गरम काढायला गेलं तर हाताला चटके बसतात आणि एकदम गारही नाही होऊ द्यायचं. थोडेसे हाताला म्हणजे सोसल्या गेले पाहिजे हे काढत असताना, तेवढे थंड होऊ द्यायचे. अशा पद्धतीने मी आता वरची जी काळी साल आहे पूर्ण भाजलेली ती काढून घेते. दोन्ही वांग्यावरची साल काढून घेतली. त्यानंतर आतमध्ये कसे आहे ते बघायचे. म्हणजे आपण चिरा देऊन तर बघूनच घेतले होते किडके आहे की नाही, पण आतमध्ये पुन्हा आपण जिथं चिरा पाडल्या नव्हत्या तिथं सुद्धा आता हे चिरून घ्यायचे. असे चाकूने चिरा पाडायचे आणि चमच्याने धरायचे, म्हणजे हातालाही चटका बसत नाही आणि छान असे चिरा पाडल्या जातात. अशा पद्धतीने चेक करून घेतलं. वांग एकदम छान आणि मस्त आहे. दुसरं वांग सुद्धा तशाच पद्धतीने चेक केलं. आता याला असं चिरून लगदा करून घ्यायचा. अशा पद्धतीने चाकूने करून घेतलं की सोपं जातं त्याचा लगदा करायला.
हे बघा, चाकूने चिरून घेतले अशा पद्धतीने. आता तुम्ही असं चाकूने न चिरता ग्लासच्या बुडाने किंवा पावभाजीच्या मॅशरने बारीक करून घेऊ शकता. भरीतला फोडणी देऊन घेऊ. कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळ्या तेल टाकून घेतले. भरीत जे कमी तेलातही होते आणि जास्त तेलातही करता येते. आता तुम्हाला कशी आवडते त्यानुसार तुम्ही तेल टाकू शकता. मी 2.5 पळ्या छोट्या छोट्या टाकून घेतल्या. तेल गरम झाले, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून घेतले. त्यानंतर एक छोटीशी वाटी भरून शेंगदाणे टाकले. आता हे कच्चे शेंगदाणे, त्यामुळे शेंगदाणे तळून घ्यायचे सुरुवातीलाच. आणि जर भाजलेले शेंगदाणे असेल आणि एका शेंगदाण्याचे दोन भाग जसे आपण करतो त्याप्रमाणे जर असेल तर त्याची चव आणखीनच छान लागते. जसे आपण पोह्यात टाकण्यासाठी करतो त्याप्रमाणे. तसे नसेल तर असं माझ्यासारखं करून घ्यायचं. शेंगदाणे तळल्या गेले की नंतर मिक्सरमधला मसाला जो वाटून घेतलेला होता तो टाकून दिला. आता कमी गॅसवरती हा मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तळून घ्यायचं आहे सर्व साहित्य. मसाला परतवला की पाव चमचा हिंग टाकून द्यायचं. त्यानंतर वांग्याचं जे साल काढून आणि लगदा करून ठेवलेलं होतं भाजून वांग, ते सर्व यामध्ये टाकून द्यायचं. मी या ठिकाणी 2 वांग्याचं भरीत करत आहे. तुम्ही एका वांग्याचंही करू शकता किंवा 4-1 वांग्याचंही करू शकता. यात पाव चमचा हळद टाकून द्यायची. लाल तिखट बिलकुल टाकलेलं नाहीये, तिखटपणा फक्त हिरवी मिरचीचाच आहे. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही या फोडणी दिल्यानंतर. सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेतलं की त्यानंतर यात बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि पावभाजी मॅशरने छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आणखीनच छान आणि मस्त चव लागते या वांग्याच्या भरिताची. तुम्ही असं करता का? आणि करत नसेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच चव आवडेल. तांब्याच्या बुडाने किंवा ग्लासच्या बुडाने करून घेऊ शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून देते आणि पुन्हा डबल मिक्स करून घेते. आता मी जेव्हा कोथिंबीर टाकली तेव्हा आणखीन यामध्ये कांद्याची पातळी असेल तुमच्याकडे तर तीही टाकू शकता, त्यामुळे खूप छान आणि मस्त चव लागते. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी कांद्याची पात टाकली नाही. आता पुन्हा हे सर्व साहित्य मिक्स केलं की यावरती झाकण ठेवून देते आणि फक्त 3 ते 4 मिनिटं याला एक वाफ द्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं झाले, एक वाफ दिली आपण याला. हे बघा, छान अशी वाफ आली आणि मध्ये एकदा मी मिक्स करून घेतलं होतं, कारण यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाहीये, त्या खाली लागू नये म्हणून मध्ये हलवून दिलं. आता हे वांग्याचं भरीत तयारच आहे. छान अशी कोथिंबीर टाकून दिली, मिक्स करून घेतलं की ताट वाढून घेते. आणि तयार झालेले वांग्याचं भरीत खाताना वाढताना सुद्धा एक पद्धत आहे, ती सुद्धा मी दाखवते. आणि तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता किंवा कळण्याची भाकरी, कळण्याच्या पुऱ्या त्यासोबतही खाऊ शकता. खूप छान आणि मस्त चव लागते. हे बघा, ताटात वाढून घेतलं की किंचित थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाका किंवा कांद्याची पात टाका.
नंतर थोडंसं कच्चं तेल टाकून घ्यायचं यावरती आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त असं गरमागरम भरीत गरमागरम पोळ्यासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खा. सोबत कांदा, मुळा, गाजर, बीट आहेच, टोमॅटोसुद्धा आहे. तुम्हाला हे गावरान बेताची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.